अक्षय हेमंत गांगुर्डे यांच्या वतीनं भव्य दहीहंडी महोत्सवाचं आयोजन. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नाशिक शहर मध्यमंडल अध्यक्ष अक्षय भाऊ हेमंत गांगुर्डे यांच्या वतीनं सलग दुसऱ्या वर्षी रावसाहेब थोरात हॉल शेजारी, मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड, नाशिक येथे नाशिक मध्याच्या आमदार सौ देवयानीताई फरांदे यांच्या मार्गदर्शनाखाली ऑलिम्पिक दहीहंडी उत्सव 2024 नाशिकमध्ये अक्षय भाऊ हेमंत गांगुर्डे यांच्या योजनेतून भव्य दहीहंडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. संध्याकाळी 6 वाजेपासून सुरू झालेल्या या महोत्सवात ऑलिम्पिक वीरांना मानवंदना देऊन या दहीहंडीचे प्रमुख पाहुणे म्हणून कुस्ती या खेळामध्ये भारताला प्रथमच ऑलिम्पिक पदक मिळवून देणारे खाशाबा दादासाहेब जाधव यांचे चिरंजीव रणजित खाशाबा जाधव हे उपस्थित होते. यशस्वीपणे पार पडणाऱ्या सलग दुसऱ्या वर्षाच्या दहीहंडीचे आयोजक अक्षय भाऊ गांगुर्डे यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मैदानी खेळासह ढोल पथकाचे वादक यांनी दहीहंडी महोत्सवात उपस्थित असणाऱ्या बाळगोपाळांची मनं जिंकली. तसेच इगतपुरी येथील शिवसंग्राम आणि जुने नाशिक येथील भोईराज या दहीहंडी पथकांनी दहीहंडीला सलामी देऊन भोईराज दहीहंडी पथकानं 51,000 रुपये दहीहंडी फोडून पारितोषिक मिळवलं. यावेळी विविध प्रकारचे आकर्षक रोषणाई आणि डीजेच्या तालावर युवकांनी नाचून दहीहंडीचा आनंद साजरा केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसेच सामाजिक, राजकीय आणि पोलीस बॉईज या सर्वांचे सहकार्य हा दहीहंडी उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य लाभले.
गांगुर्डे, भारतीय जनता मोर्चा. दरवर्षीप्रमाणे आमचं दुसरं वर्ष आम्ही मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड येथे भव्य दहीहंडी उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा करतो, एकदम जल्लोषात. यावेळेस पण आम्ही ऑलिम्पिक थीम ही नाशिककरांसाठी आणली आहे. त्याबरोबरच विविध प्लेयर वगैरे यांचा आम्ही गुणगौरव करणार आहे. तसेच खाशाबा जाधव यांचे चिरंजीव रणजित जाधव हे सुद्धा सांगलीवरून आपल्या नाशिकसाठी येत आहे. तसेच आमचे भाऊ निखिल भाऊ पवार, संगीताताई जाधव व आमचे सर्व मोठे बंधू, तसे BJP Bharatiya Janata पार्टीचे पदाधिकारी यांचं आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य झालं आणि आम्ही सर्व मिळून भारतीय जनता पार्टी याच्यावर आम्ही दहीहंडी उत्सव हा साजरा करत असतो. तसेच आम्हाला विशेष सहकार्य आमदार देवयानीताई फरांदे यांचे असते. तरी सर्व नागरिकांना दहीहंडीच्या आणि गोपाळकाल्याच्या खूप खूप.
नमस्कार, मी निखिल पवार, भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष आहे मी. आणि हा जो दहीहंडीचा जो सण आहे, हा गेल्या मागच्या वर्षापासून अक्षय गांगुर्डे यांनी त्याचं आयोजन केलेलं आहे आणि याला विशेष सहकार्य आमच्या लाडक्या दमदार आमदार देवयानीताई फरांदे यांचं असतं. त्याच्यामुळे ताईंचं पाठबळ त्याला एवढं मोठं असल्यामुळे तो व्यवस्थित त्याचं आयोजन करू शकतो. त्याच्या या दहीहंडी उत्सवाला माझ्याकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं शुभेच्छा.
नमस्कार, मी संगीता जाधव, महिला मोर्चा अध्यक्ष, मध्य मंडळ. आज आमच्या अक्षयने हा दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला आहे आमदार देवयानी ताई फरांदे यांच्या सोबत. तर दहीहंडीचा कार्यक्रम हा दुसरा वर्ष आहे. त्याची खूप मेहनत आहे यामागे. मी त्याला माझ्या मनापासून शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचेही आभार मानते. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.